यादवनगर येथे दिनांक 9 फेब्रुवारीपासून मनोज कुमार मिश्रा हे MIDC तसेच महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने देवीधामनगर येथील 700 झोपड्यांवर निष्कासनाची कारवाई करण्यात आली असून या विरोधात आमरण उपोषण बसवले गेले. मात्र अजूनपर्यंत MIDC तसेच महानगरपालिकेचे महापौर, अधिकारी यांनी लक्ष दिले नाही. तर MIDC police स्टेशनतर्फे कलम 149 प्रमाणे नोटीस देण्यात आली. याबाबत मनोज कुमार मिश्रा यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले.
उन्होंने बोला आपको मैं आमरण अनशन करने की अनुमति नहीं दे सकता। मैं यहाँ पे आया, आमरण अनशन चालू किया, पुलिस डिपार्टमेंट आई, नोटिस दिया और दूसरे दिन पुलिस इंक्वायरी आई। उन्होंने एरिया का वेरिफिकेशन किया, वेरिफिकेशन करके ले गए। तीसरे दिन काटकर साहब थे, वो भी आए, आकर के मेरे को सांत्वना दिए कि पंडित जी ठीक है। फिर और सारे बहुत सारे अधिकारी आए। 4 दिन बीतने के बाद नवी मुंबई महानगर पालिका एम्बुलेंस की गाड़ी आई। गाड़ी आने के बाद उन्होंने मेरा ब्लड चेक किया, 64 मेरा बीपी पाया। उन्होंने बोला आपको एडमिट होना पड़ेगा। मैंने मना कर दिया। जब मैं आमरण अनशन कर रहा हूँ तो मेरी मांग ही मान लो ना, काहे को मेरे को दवा दे रहे हो, और अगर मांग नहीं मान सकते हो तो मरने दो। सबसे पहली बात तो मैं बताना चाहूँ, 9 तारीख से मेरा आमरण अनशन चालू है। मैं पानी पी के इधर हूँ और मेरा सौभाग्य है कि मैं इतना दिन से भूखा हूँ, फिर भी प्रशासन कोई सुनवाई नहीं। अच्छी बात है, हमारी शायद प्रशासन इम्तिहान ले रही है और मैं वादा करता हूँ कि प्रशासन या तो हारेगी या तो मैं अपनी ज़िंदगी हारूँ। दूसरी चीज़, मेरे को पुलिस डिपार्टमेंट ने जिस दिन मैं आमरण अनशन के लिए पेपर दाखिल किया था, रबाले पुलिस स्टेशन ने हमको एक 149 का नोटिस पकड़ा दिया कि आप आमरण अनशन नहीं कर सकते। मैं बोला आप मेरे को नोटिस पकड़ाइए या कुछ भी पकड़ाइए, हम आमरण अनशन करेंगे ही करेंगे।
और मेरे को जेल में भी डाल देंगे, फांसी भी चढ़ा देंगे तो भी करेंगे, क्योंकि मैं सब जगह से हार चुका हूँ। अब मेरे पास दूसरा कोई चारा नहीं, न तो मेरे पास इतना पैसा है कि मैं हाई कोर्ट और कहीं भी कोर्ट में जा कर के पैसा दाखिल करके गरीबों के लिए लड़ाई लड़ूँ। पुलिस डिपार्टमेंट इसमें कोई दो राय नहीं कि मेरे को सहायता नहीं दे रही है। पुलिस डिपार्टमेंट जो उनके सेक्शन में है अपना काम कर रही है, हमें पुलिस डिपार्टमेंट से कोई दुखद नहीं। लेकिन MIDC Navi Mumbai महानगर पालिका से बहुत दुखद है कि आज 7 दिन हो गए मुझे यहाँ बैठे हुए, एक भी अधिकारी यहाँ देखने के लिए भी नहीं आया कि आदमी जिंदा है या मर गया। ये बहुत दुखद बात। फिर 500 लोग हो गए, फिर उसके बाद कल के डेट में 2 से 2,500 लोग यहाँ शाम को इकट्ठा हुए थे। अभी उसके बाद यहाँ पे साहब भी आ गए हैं, 4000 लोगों ने साइन करके गए हैं। यहाँ सुबह से शाम तक छोटे बच्चे, लेडीज, आम आदमी, किसी किसी के आंख में तो आंसू आ जाते हैं कि पंडित जी हमारे लिए क्यों मर रहे हैं। बहुत मुझे तकलीफ भी होता है कि मैं शायद कुछ अच्छा काम किया जिसके लिए पब्लिक के दिल में ऐसी आई कि मेरे प्रति आंसू आए। आज मुझे बहुत खुशी हुई कि वाड़े साहब मेरे से 3 दिन से मिले, उन्होंने समझा कि हाँ मिश्रा जी जो मांग कर रहे हैं सही है। उन्होंने बगैर किसी कोई भी पार्टी के नाम से नहीं, बल्कि स्वयं एक आम नागरिक बन करके मेरे को भरपूर साथ दिया। इसके लिए मैं वाड़े साहब का बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ और मुझे उम्मीद है कि मेरे साथ में इसी प्रकार सभी लोग सहयोग करेंगे।
तर काल झालेल्या महासभेचे लक्ष वेधण्याचे काम नगरसेवक संजू वाडे यांनी केले. आज नगरसेवक संजू वाडे हे देखील एक दिवसीय उपोषण करत आहेत. संजू वाडे उपोषणास बसल्याचे स्थानिक नागरिकांना समजताच हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये नगरसेवक संजू वाडे यांनी सांगितले.
या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं आयुक्त तुकाराम मुंढे साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी 9 तारखेला जी झोपडपट्टी उद्ध्वस्त करण्यात आली, जे रहिवासीचा अजिबात विचार केला नाही, या ठिकाणी 2000 पासून जे घरं होती, आज 17 वर्षानंतर मुंडे साहेबांना जाग आली आणि त्यांचा कुठलाही संबंध नसताना ही जागा MIDCची आहे, ते महापालिकेचे आयुक्त आहेत. ज्या ठिकाणी ते वॉक विथ कमिशनर त्या कार्यक्रमानिमित्तानं आलं की जे कायद्यामध्ये ती तरतूद नाही, असं असताना इल्लिगल ह्या ठिकाणी ते बघायला आले आणि त्यांची वक्रदृष्टी या ठिकाणी पडली आणि त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी हे तोडायला बुलडोजर आणि हे सगळं पाठवून दिलं. आणि त्यानिमित्तानं माझे ह्या ठिकाणचे ज्येष्ठ समाजसेवक मनोजजी मिश्रा हे ह्या ठिकाणी राहत जरी नसले तरी त्यांचं ह्या झोपडीवासियांवरचं प्रेम, या लोकांवरचं प्रेम बघून त्यांनी ह्या 9 तारखेपासून या ठिकाणी उपोषणाला, आमरण उपोषणाला सामोरे जाण्याची तयारी दाखवली. ज्या झोपडपट्टीवासियांवर जो अन्याय होतो आहे किंवा गाववाले जे लोक आहेत ते गरजेपोटी घरं बांधतायत, ते तोडण्याचं काम कोर्टाच्या आदेशाचं दाखवून महाराष्ट्रामध्ये कुठेही एवढ्या चांगल्या संख्येनं न होता या नवी मुंबईच्या आयुक्तांच्या अंगात आल्यासारखं आणि लोकांचं नुकसान कसं होईल आपल्याकडून असं त्यांचं मत मनोबल ते निश्चित ते करून घेतात आणि त्या माध्यमातून हजारो लोकांचं आशयानं त्यांनी उडवून टाकला. आणि हे करत असताना त्यांनी हा विचार केला नाही की ह्या ठिकाणी लहान मुलं आहेत, 5वी वर्गापासून तर अनेक वर्गापर्यंतच्या परीक्षा ह्या ठिकाणी झालेल्या आहेत. उन्हाचे दिवस आहेत, रात्री ऊन आहेत, दिवसा दिवसा गरम होत आहे, उन्हाचे दिवस आहेत, रात्री थंडी वाजते, असा कुठल्याही प्रकारचा विचार न करता माणुसकीला काळीमा फासण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्याचा निषेध आम्ही काल सभागृहामध्ये सर्व पक्ष जनतेच्या वतीनं आणि महापौर साहेबांच्या वतीनं त्या ठिकाणी सभागृहामध्ये केला. परंतु त्या ठिकाणी महापौरांनी आदेश दिलेत की हे या ठिकाणी पुन्हा अशी कारवाई होऊ नये. परंतु मी बघतो आहे की ह्या ठिकाणी अनेक लोकांवर अन्याय होतो आहे आणि म्हणून त्या अन्याय होऊ नये जास्त म्हणून मी मनोज कुमार मिश्रा यांना मदत करण्यासाठी या ठिकाणी आणि माझ्याबरोबर असे अनेक माझे सहकारी जे आहेत की ह्या ठिकाणची जनता आहे, झोपडेवासी आहेत की ज्यांचं घर उजाडलेलं आहे आणि ज्यांचं घर राहिलेलं आहे, असे सर्व लोक आजपासून या ठिकाणी उपोषणाला मनोजजी मिश्रांना मदत करण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. आणि त्यामुळे मी सर्व लोकांचाही आभार मानतो आणि ही क्रांती जी आहे ते निश्चितपणानं मोठी होत जाईल. आणि आजच मी या ठिकाणी जेव्हा हे कागदोपत्र बघितले तर या ठिकाणी MIDCचाही अधिकार नाही या जमिनीवर आणि महानगरपालिकेचा नाहीच आहे. आणि ही जमीन जी आहे की ती फॉरेस्ट लँड आहे आणि फॉरेस्ट लँड असल्यावर ते अद्याप कुठल्याही प्रकारचं त्यांचं काही म्हणणं नसताना हे दोघं प्राधिकरण, MIDCचं काही म्हणणं नाही आहे, पण महानगरपालिका हे जे प्राधिकरण आहे हे उगाच मानसिक भावना ज्या आहेत ते भडकवण्याचं काम करतायत आणि ते सर्वस्व जबाबदार या ठिकाणच्या जनतेवर जर काही अन्याय झाला किंवा काही मनोज मिश्राजींना झाला, त्याला सर्वस्व जबाबदार ह्या नवी मुंबई महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त आदरणीय तुकाराम मुंढेच राहतील, हे मी या ठिकाणी रोखून सांगतो. आणि या सगळ्या गोष्टीला मी मनोज कुमार मिश्रा आणि या जनतेच्या पाठीशी उभं राहण्यासाठी मी जरी शिवसेना पक्षाचा नगरसेवक असलो तरी या ठिकाणी कुठलंही राजकारण किंवा कुठलंही धार्मिकताच्या उद्देशाने या ठिकाणी आलेलो नाही आहे. एक सामाजिक बांधिलकी या नात्याने मी या माझ्या जनतेशी जुळण्यासाठी आलेलो आहे आणि त्यांना मदत करण्यासाठी आलेलो आहे.
कॅमेरामॅन रोहन केदारेसह अश्विनी जैतपाल यांचा रिपोर्ट.